Pakistan आणि बलुचिस्तान मधला संघर्ष वाढलेला आहे. बलुचिस्तानात पाकिस्तानी सैनिकांवर आत्मघातकी हल्ला करण्यात आलाय. हल्लेखोरांकडून पाकिस्तानी सैनिकांची बस टार्गेट करण्यात आलेली आहे. स्फोटकांनी भरलेल्या कारची सैन्याच्या बसला धडक झालेली आहे. नव्वद पाकिस्तानी सैनिक यामध्ये ठार झाल्याचा दावा केला जातोय. बलुचिस्तान लिबरेशन आर्मीनं हल्ल्याची जबाबदारी स्वीकारलेली आहे. पाच दिवसात पाकिस्तानवर हा तिसरा मोठा हल्ला झालेला आहे. बलूच आर्मीनं पाक सैन्यावर हा हल्ला केलेला आहे. या हल्ल्यात नव्वद पाकिस्तानी सैनिकांचा मृत्यू झाल्याचा दावा करण्यात आलेला आहे. स्फोटकांनी भरलेली कार बसला धडकलेली आहे. बलूच आर्मीचा पाक सैन्या सैन्यावर त्यांनी हल्ला केलेला आहे. या हल्ल्यामध्ये नव्वद पाकिस्तानी सैनिक ठार झाल्याचा दावा करण्यात आलेला आहे. बलुचिस्तान लिबरेशन आर्मीनं या हल्ल्याची जबाबदारी देखील स्वीकारलेली आहे. तर गेल्या पाच दिवसात पाकिस्तानवर हा तिसरा मोठा हल्ला झालेला आहे. स्फोटकांनी भरलेल्या कारची सैन्याच्या बसला धडक बसलेली आहे. दरम्यान ही तीन दृश्य आपण पाहतोय. अकरा मार्चला जाफर एक्सप्रेसचं अपहरण करण्यात आलं. त्यानंतर चौदा मार्च दोन हजार पंचवीसला जंडोला या लष्करी तळावर हल्ला करण्यात आलेला आहे आणि आता सोळा मार्चला पाकिस्तानी सैन्याच्या बसवर देखील हल्ला करण्यात आला आणि यामध्ये नव्वद पाकिस्तानी सैनिक ठार झाल्याचा दावा आहे.
बलुचिस्तान लिबरेशन आर्मीनी दावा केला आहे की त्यांनी पाकिस्तानी सैन्यावरती सीपेक कॉरिडॉरवरती एकदा हल्ला केला आणि ज्यामध्ये नव्वद पाकिस्तानी सोल्जर्स हे मारले गेले. ही थोडी संख्या जास्त वाटते, परंतु याचं विश्लेषण असं करता येईल की केवळ दोन दिवसानंतरच बी एल एचा हा मोठा ह हल्ला पाकिस्तानी सैन्यावरती झालेला आहे आणि ज्यामध्ये पाकिस्तानी सैन्याचं पुष्कळ नुकसान झालेलं आहे.
बलूच आर्मीनं पाकिस्तानी सैन्याच्या कॅम्पवर नोशकी इथल्या आरसीडी हायवेवर हल्ला केल्याची माहिती आहे. प्राथमिक तपासात हा आत्मघाती हल्ला असल्याचं दिसतंय. एका आत्मघाती हल्लेखोरानं स्फोटकांनी भरलेलं वाहन सैन्याच्या ताफ्यावर घातल्यानं मोठा स्फोट झाला. मंगळवारी सकाळी नऊ वाजता जाफर एक्सप्रेस क्वेटावरून पेशावरला रवाना झाली असताना सिबी इथं एक्सप्रेसवर हल्ला झाला. बलुचिस्तानच्या बोलान जिल्ह्यातील मशकाफ भागात बलूच लिबरेशन आर्मीनं हा हल्ला केला. ज्या भागात हल्ला केला होता तो एक डोंगराळ भाग आहे, जिथं सतरा बोगदे आहेत. त्यामुळं ट्रेन मंद गतीनं चालवावी लागते आणि याचाच फायदा घेत बी एल एनं ट्रेनवर हल्ला केला होता.